नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची आणि तेवढीच मोठी बातमी, एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि मंत्री त्यांना त्यांच्याच गावात मोठा झटका बसलेला आहे. मंत्रिपद हे राज्यात मिरवत असताना स्वतःच्या गावात मात्र दारुण पराभव होत त्यांचा सुपडासाफ झालेला आहे. त्यामुळे शिंदे गटाला आता जनता आणि जनतेला शिंदे गट नकोय असं दिसत आहे. आपण सविस्तर बातमी बघूया. शिंदे गटाचे मंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे सहकारी शंभूराज देसाई यांना त्यांच्याच गावात सर्वात मोठा झटका बसलेला आहे. झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांचा 18-5ने दारुण पराभव झालेला आहे. शंभूराज देसाई हे राज्याचे मंत्री असले तरी गावातील निवडणुकीमध्ये मात्र त्यांना हा पराभव पत्करावा लागल्याने आता शिंदे गटाचं विधानसभेला काय होणार? महाविकास आघाडीने मिळवलेल्या या विजयाचा जल्लोष शिवसैनिक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार तसेच काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून एकच जल्लोष केला. त्यामुळे आता पुढील विधानसभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्या आमदाराचं पानिपत होणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.